राम राम मंडळी, स्वतःने स्वतःसाठी स्वतःहून करायचा स्वाभ्यास म्हणजे घरचा अभ्यास. घरच्या अभ्यासच्या आजच्या भागामध्ये सुद्धा माझे सगळे पालक, शिक्षक आणि समस्त विद्यार्थी मित्रमंडळींचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या भागापासून आपण एक छोटासा बदल करतोय. प्रत्येक भागामध्ये आपण एकच अक्षर शिकणार आहोत, म्हणजे तुम्हालाही एखादं अक्षर शोधून त्याचा अभ्यास करणं सोपं पडेल. तुम्हाला आवडतोय का हा बदल? काय वाटतंय या बदलाबद्दल? मला नक्की टिप्पणी पटल म्हणजे कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगा. चला आजच्या वर्णमालेला सुरुवात करूयात. पुढच्या वर्णमालेकडे जायचंच आहे, पण त्याआधी मागच्या वर्णमालेची उजळणी. क ख ग घ ङ, च छ ज झ ङ, ट ठ ड ढ ण. आजच्या वर्णमालेचं नाव आहे दंत्य वर्णमाला. दंत म्हणजे दात आणि अंत्य म्हणजे शेवट किंवा टोक. जिभेचं टोक किंवा जिभेचा शेवट वरच्या भागाच्या दाताला लावून जे उच्चार केले जातात ती म्हणजे दंत्य वर्णमाला. यामध्ये अक्षर आहेत त, थ, द, ध, न. पाहिलं जीभ कशी दाताच्या वरच्या भागाला, जिभेचं टोक दाताच्या कसं वरच्या भागाला लागतं ते, म्हणूनच ही आहे दंत्य वर्णमाला. चला जाऊयात दंत्य वर्णमालेच्या पहिल्या अक्षराकडे. पहिलं अक्षर आहे त. ऱ्हस्व त, दीर्घ त, ऱ्हस्व त, दीर्घ त, ऱ्हस्व, दीर्घ, ऱ्हस्व, दीर्घ, ऱ्हस्व, दीर्घ. अरे वा, चला आता जाऊयात तच्या उच्चाराकडे. स्वराक्षरांची आणि तुमची ओळख तर झालेलीच आहे. चला त या उच्चाराचा सराव आपण स्वराक्षरांसोबतच करूयात. त, अ, त.
त आ ता, त ई ती, त ई ती, त उ तू, त उ तू, त ए ते, त ऐ तै, त ओ तो, त औ तौ, त ॲ त्या, त ऑ तॉ, त अम तम, त आहा तहा. मजा आली की नाही? चला आता तुम्ही पण स्वराक्षरांना बघत बघत तच्या उच्चाराचा सराव करा. त अ त, त आ ता, त ई ती, त ई ती, त उ तू, त उ तू, त ए ते, त ऐ तै, त ओ तो, त औ तौ, त ॲ त्या, त ऑ तॉ, त अम तम, त आहा तहा. चला जाऊया तच्या खेळाकडे. खूप दिवस झाले ना खेळ खेळून, तुम्ही तर काय आता तरबेजच झाला असाल. चला जाऊयात तच्या खेळाकडे. घड्याळराव सुट्टीवरून परत आलेत बरं का, आणि खेळाची काठिण्य पातळी पण मी थोडी वाढवलेली. तुम्हाला स्वराक्षरांची ओळख झालेलीच आहे. आता तुम्ही 5 शब्द सांगताना वेगवेगळ्या स्वराक्षरांचे 5 शब्द सांगायचे. हो, मी आधी खेळून दाखवणार आहे, मग तुमची पाळी. करू सुरुवात? तटबंदी, तोरणा, तुती, तूर, तेरडा. झाले माझे 5 शब्द. आता तुमची पाळी.
काय जमतोय का खेळ? अरे हो, आपण बऱ्याच दिवसापासून स्वतःला शाबासकी पण नाही दिलेली आहे. चला, ज्यांना ज्यांना शब्द सापडलेत आणि ज्यांनी मनापासून खेळायचा प्रयत्न केला त्यांनी सगळ्यांनी स्वतःला एक छान जोरदार शाबासकी द्यायची आहे. कशी? 1 2 3, शाबास. चला आता जाऊयात तच्या वाक्यांकडे. तोरण्याच्या तळ्यात तेलाचा तवंग, तोंडली भातात तमालपत्र, तान्हुला तुंदिल तनू तबलजी. तुंदिल तनू हा शब्द कुठल्या गाण्यात ऐकल्याचं आठवतंय का? तुंदिल तनू तरी चपळ साजिरी, तुंदिल तनू तरी चपळ साजिरी, लावण्ये साजतो नाचतो नाचतो. हे गाणं नक्की ऐका आणि तुंदिल तनू हे कोणाला म्हटलंय, म्हणजेच हे विशेषण कोणाला लावलंय ते नक्की मला शोधून सांगा आणि टिप्पणी पटलावरती म्हणजे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुरट तुरटीचा तुकडा तोडला, तुकारामाच्या तंबोऱ्याची तार तडकली. चला आता तला गिरवूयात.
दंत्य वर्णमालेतलं पुढचं अक्षर आहे पुढच्या भागामध्ये. चला पुढच्या भागामध्ये नक्की भेटूयात. आणि हो, तुम्ही अजून वाहिनीचे सभासद झाला नसाल म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, घंटेवरती टपली मारा, म्हणजे पुढचा तास आला की लगेच मोबाईलची घंटा घण घण घणघणेल. चला भेटूयात पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.